बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगरपरिषदेतील कथित भ्रष्टाचार प्रकरणी विभागीय आयुक्तांनी आता कडक भूमिका घेतली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना 15 दिवसांच्या आत चौकशी पूर्ण करून कारवाईचा अहवाल सादर करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. या निर्देशानंतर सामाजिक कार्यकर्ते अनिल चित्ते यांचे सुरू असलेले आमरण उपोषण तूर्त स्थगित करण्यात आले. देऊळगाव राजा नगरपरिषदेचे कार्यरत मुख्याधिकारी आणि माजी प्रशासक अरुण मोकळे यांच्यावर कथित भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अमरावती विभागीय आयुक्तांनी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना उर्वरित आणि अपूर्ण चौकशी 15 दिवसांच्या आत पूर्ण करून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या लेखी व तोंडी आश्वासनानंतर सामाजिक कार्यकर्ते अनिल चित्ते यांनी अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणाची स्थगिती केली. दोषींवर कारवाई करण्याची लेखी हमी मिळाल्यामुळेच मी उपोषण स्थगित केले आहे. 15 दिवसात निष्पक्ष चौकशी झाली नाही तर न्यायालयीन मार्ग स्वीकारावा लागेल, असेही त्यांनी सांगितले.
विभागीय आयुक्त अमरावती यांच्या कार्यालयासमोर देऊळगाव राजा नगर परिषद येथील मुख्य अधिकारी तथा तत्कालीन प्रशासक अरुण मोकळ यांनी केलेल्या भ्रष्टाचाराबाबत वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना तक्रारी देऊनसुद्धा कारवाई होत नसल्यामुळं फक्त चौकशी समिती गठीत करून फक्त त्यांनी 8 महिने टाइमपास केला आणि भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हा सगळं प्रकार, सगळ्या गोष्टी ह्या विभागीय आयुक्तांना मी निवेदनाद्वारे कळवल्या आणि त्यांना सांगितलं की आपण याची दखल घ्यावी. त्यांनीसुद्धा त्याची दखल न घेतल्यामुळे मी 26 जानेवारीपासून विभागीय कार्यालय अमरावती या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं आणि त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त यांनी 2 दिवसानंतर आम्हाला लेखी व तोंडी आश्वासन दिलं की संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या, निर्देश दिले की आपण तात्काळ ही राहिलेली चौकशी आणि झालेली चौकशी याच्यावर पूर्णपणे आपण काय कारवाई केली हे आम्हाला कळवावे. आणि माझा विभागीय आयुक्त यांचा विश्वास आहे, त्यांनी दिलेल्या निर्देशाचं कलेक्टर पालन करेल आणि चौकशी समितीसुद्धा त्या पद्धतीनं कामं करेल अशी आशा ठेवूनच मी त्या ठिकाणी उपोषणाला स्थगित दिली आहे. परंतु या भ्रष्टाचाराला या मुख्य अधिकारी अरुण मोकळ याला जर पाठीशी घालण्याचं काम संबंधित ह्या चौकशी समितीनं केलं आणि अधिकाऱ्यांनी केलं तर यांना सर्वांना मी आता न्यायालयीन त्या ठिकाणी प्रकरण दाखल करून यांना सर्वांना पार्टी त्या ठिकाणी करणार आहे. जिल्हाधिकारी यांनी जी चौकशी समिती गठीत केली होती आणि त्या समितीने जो अर्धवट चौकशी अहवाल वरिष्ठांकडे सादर केला होता. त्या अहवालामध्ये स्पष्ट सांगितले आहे की मुख्य अधिकारी अरुण मोकळ यांनी नियमबाह्य काम त्या ठिकाणी केलेले आहे. त्यांनी नगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेर कामं केले, बरेच कामं न करता बिलं काढले, बरेच कामं अर्धवट केले, संपूर्ण कामं बदलले. हा संपूर्ण त्या ठिकाणी पदाचा गैरवापर केला आणि त्या पद्धतीनं त्याचे लोकेशन फुटेजसुद्धा मी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांना दिलेले आहेत. त्या लोकेशन फुटेज जे निकृष्ट काम झाले आहेत ते डायरेक्ट बोलके फोटो आहेत. त्यामुळं हे जे माझे जे तक्रार आहे याच्यात तथ्य आहे हे प्रत्येकाला त्या ठिकाणी समजतं. त्यामुळे चौकशी समिती यात खालीवर करणार नाही ही मला अपेक्षा आहे.